परभणी येथे काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड करून गंभीर अपमान केला आहे. या घटनेने संविधानावर श्रद्धा ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या भावना दुखावल्या आहेत. या कृत्याचा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी असे कृत्य करणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी प्रशासनाला इशारा देत स्पष्ट केले आहे की हल्लेखोरांवर त्वरित कारवाई न झाल्यास परिणामी संघर्ष उभा राहील, याची जबाबदारी प्रशासनावरच असेल. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, भारतीय संविधान हे देशाचा आत्मा आहे. त्याचा अपमान करणाऱ्या समाजकंटकांना माफ करणे अशक्य आहे. ही घटना केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अपमान नसून देशातील सामाजिक न्याय, समता आणि बंधुतेच्या तत्वांचा अपमान आहे. या प्रकरणात कडक कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आम्ही आंदोलन उभे करू. या घटनेनंतर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करत परभणीत निदर्शने केली आहेत.